तो त्याची इडी म्हणते इडी इडी आहे का मी? येड लागले म्हणून इडी झाली आहे मला का नाही? त्याचंच येड लागले, त्याचंच येड लागले मला का नाही? ते आपल्या विश्वकर्मा भगवंताचंच वेड लागले म्हणून मी सगळंच विसरले. सुटली प्रपंचाची आस देहभानाची विसरले, स्वस्वरूपाचे लागले पिछे मी सद्गुरु घरची वेडी नोहे धडपाडी. हय वेडी झाले ग बाय मी वेडी झाले ग, वेडी झाले ग बाय मी वेडी झाले ग,
वेडी झाले ग बाई मी वेडी झाले ग, वेडी झाले ग बाई मी वेडी झाले ग.
ला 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 ला. वंदे वंदे सारे जहां से अच्छा
मातरम. दोस्ता
अच्छा अच्छा. काय वाजवले का? डब्बळंग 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 डब्बळंग. जेवट बोले कव्वा काटे कस काय पाटील बरं आहे का? येऊ कशी कशी मी नांदायला. आता वाजले की बारा मला जाऊ द्या गाणी. सुख झाले हो साजनी. हेच वेळ लागावं माय बापा हो. हे वेळ लागल्यानंतर काही शिल्लक राहत नाही. कारण भगवंताची भक्ती करतो आपण, पण आपल्या मनात अहो मंडळ भरपूर झाले, मंडळ भरपूर झाले, फक्त प्रेम नाही राहिलं. गल्लोगल्ली भजन आहे, पण एखाद्याला जर अभंग नाही म्हणून दिला तर टन्न मन्या टाळ फेकून तसं निघून जातात माय बापा हो. तुम्हाला अभंग नाही येऊ द्या, बरोबर आहे का नाही? पण सगळ्याला सामावून घेण्याचाच हाच परमार्थ आहे. म्हणून झालेली सेवा ए केरभरी कुठे गेला का मुडदा? आहो आहो कारभारी वय चला की जाऊया, माझी सावळी आंबा डोळ्यानं पाहूया. ए कारभारी वय चला की जाऊया, माझी सावळी आंबा हो. झाला कर्माचा मातेरा, सोडून दिदला शिब्रातारा, सांडिले मी माझ्या पाच पोरा, मी सद्गुरु घरची वेडी नो हे धडपाडी. माय बापा हो, हे वेड लागावं. हे वेड लागल्यानंतर काही शिल्लक राहत नाही. कारण दोन तास झाला आपण इथं बसलोत, पण दोन तास झालं बसलोत आपण इथं, पण कळालं नाही माय बापा हो दोन तास झाले काही एक तास झालाय. कारण पुढेही बहुत करणे आहे, कारण लगेच पुढे कीर्तन आहे, महाराज आलेले आहेत. कारण ह्यांनीच मला अर्धा तास लेट दिला, मी पण अर्धा तास लेट देणार ना, पण तसं करणार नाही. झालाय माझा कार्यक्रम. आता कैसे घरदार मी तुपनाचा सोडियाला भार, रूप भरले चराचर, सद्गुरुनाथा बदे झाले स्थिर. ग हेच वेळ लागायचं. माझ्या ज्ञानोबारायानं लागलं, तुकोबारायानं लागलं. तुकोबाराय प्रत्येकाला विचारायचे का हो माझा विठ्ठल दे पाहिला का, माझा पांडुरंग बघितला का, तुम्हाला भेटला का? नाही. आमच्या माऊलीने तरी कावळ्याला विचारलं हो, पहिलं तो गे काऊ कोकत आहे, बरोबर आहे. गवळणींना असं वेळ लागायचं की भरलेले घागर रिकामे करायचे आणि यमुनेच्या पाण्याला निघून जायच्या. हे वेळ इतकं लागायचं की गवळणी घरचा रस्ता यायचा विसरून जायच्या. हरीने माझे हरिले चित्त भारविता विसरले, आता कशी जाऊ घरा, रस्ता सापडायचा नाही मायबापा हो. नसता आमचं झालंय कसं.
आम्ही जातोय भजनाला, पण सगळ्याच्या पहिलं उठून जातोय दुसऱ्याचा चप्पल घेऊन, है का नाही? हे वेडी झाले ग बाय मी वेडी झाले ग, वेडी झाले ग बाय मी वेडी झाले ग,
वेडी झाली ग बाई मी वेडी झाले ग, वेडी झाले ग बाई मी वेडी झाले ग.
ऐका, आमच्या सिस्टीमवाल्यासाठी एकदा सगळ्यांनी जोरदार टाळी वाजवा, कारण इतकी सुंदर सिस्टीम दिली, मला त्याच्यासाठी एक नाव घ्यायचे सुंदर असं. परवा झाला गुढीपाडवा, परवा झाला गुढीपाडवा, पुढे आला वटसावित्रीचा वटसावित्री पौर्णिमेचा सण. सिस्टीमवाले दादा तुमच्यासाठी काही पण. आता वेडी दिसते का मी? गवळणीला हेच वेड लागायचंय. कसं? कन्हैया रे कन्हैया रे कन्हैया रे जग जेठी. इतक्या वेळ माझ्या संघ होता हो, पण आता कुठं गेला कळालंच नाही. बरोबर आहे का नाही? म्हणून एवढं रंगात रंगून गेला, रंगात रंगून गेला, पुन्हा कुठलं आठवणच राहील नाही, देहावरच राहिलं नाही. म्हणून अशीच सेवा करत राहा मायबापा हो. भगवंताची झालेली सेवा विश्वकर्मा भगवंताच्या चरणी अर्पण करूयात. तसेच आमचे ज्यांच्या नावावर सप्ताह चालू आहे माऊली दादा साखरवाडीकर यांच्या चरणी समर्पित करून, तसेच श्रीराम महाराज क्षीरसागर यांच्यासाठी पण मायबापा हो गेले दिगंबर ईश्वर विभूती म्हणल्यासारखं झालं. कारण झालं का? सगळ्यांनी एक एकच मिनटं सगळ्यांनी उठून उभा राहा सगळ्यांनी, आणि महाराजांना फक्त एक सेकंद जरी सगळ्यांनी
भावपूर्ण श्रद्धांजली
भावपूर्ण श्रद्धांजली श्रीराम महाराजांना अर्पण करूयात.
अर्पण करूया.